नमस्कार, गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. विक्रम मिनीडोर स्थानकावरील पोलीस कारवाईला दोन तारखेपर्यंत स्थगिती. पेण नगरपालिकेने वीस मे दोन हजार पंचवीस रोजी विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेला अंतिम भूखंड शंभर मधील विक्रम मिनीडोअरचा थांबा हलविण्यासंदर्भात अठ्ठावीस मे आणि एकोणतीस मे दोन हजार पंचवीस ला पोलीस बंदोबस्त येणार असल्याचे पत्र दिले होते. तसेच वाटाघाटीचे सुद्धा आमंत्रण दिले होते. मात्र आज विक्रम मिनीडोअर चालक मालक संघटनेने पेण नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केले. त्यावेळी पोलीस निरीक्षक संदीप बागुल, महानगरसेवक समीर म्हात्रे, विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष विजय पाटील, नंदा म्हात्रे, विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेचे तालुका अध्यक्ष कल्पेश पाटील यांची मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्याशी सविस्तर चर्चा झाली. या चर्चेअंती अठ्ठावीस मे व एकोणतीस मे ची कारवाई दोन जून नंतर जर विक्रम मिनीडोर चालक मालक संघटनेने नगरपालिकेबरोबर सकारात्मक चर्चा केली नाही तर पोलीस बल लावून नगरपालिका रस्त्यासाठी हवी असणारी जागा खाली करून घेईल. याविषयी मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी गर्जा रायगड सात संवादशी संवाद साधला.
विक्रम मिनीडोर इको मॅजिक चालक मालक संघटना यांनी आज पेण नगरपालिकेच्या आवारात जे ठिय्या आंदोलन केलं होतं ते अशासाठी होतं की नगरपालिका अठ्ठावीस व एकोणतीस मे रोजी जे पार्किंग मिनीडोअरचं पार्किंग आहे तिथली तेथील जागा ही भाजी मार्केटसाठी लागणारी जागा ताब्यात घेण्यासाठी आपण पोलीस बंदोबस्त अठ्ठावीस व एकोणतीस तारखेला घेतलेला होता. परंतु आजच्या ठिय्या आंदोलन व प्रतिनिधींशी झालेल्या चर्चेनुसार सध्या नगरपालिका अठ्ठावीस व एकोणतीस मेचं पोलीस बंदोबस्तातील ताब्यात घेण्याची कार्यवाही ही आम्ही सध्या स्थगित करत आहोत. ती दिनांक दोन जून पर्यंत स्थगित करत आहोत. तोपर्यंत आम्हाला जे संघटनेचे पदाधिकारी आहेत, अन्य नेते आहेत, यांनी आश्वासन दिलेले की याबाबत सकारात्मक चर्चा होऊन तुम्हाला दोन तारखेच्या आत सदर बाबतचा निर्णय विक्रम मिनीडोर संघटनेतर्फे दिला जाईल. या आधारावर सदरची कारवाई आम्ही तात्पुरती स्थगित करत आहोत.
दोन तारखेपर्यंत निर्णय झाला नाही तर नगरपालिकेची भूमिका काय असेल?
जर याबाबत आमचा विश्वास आहे की मिनीडोर संघटनेकडून याबाबत सकारात्मक प्रतिसाद नगरपालिकेला येईल. याबाबत कोणताही संघर्ष नगरपालिकेलाही मान्य नाही किंवा संघर्ष व्हावा अशी नगरपालिकेची इच्छा नाही आहे. मिनीडोरवाल्यांचा सुद्धा व्यवसाय आहे आणि त्यांचा व्यवसाय आम्ही कोणत्याही प्रकारे नगरपालिका बुडवत नाही आहेत किंवा त्यांना तिथून हुसकावून लावत नाही किंवा काय नाही, सर्वांनी लक्षात घ्यावे. फक्त जर त्यांनी दोन तारखेपर्यंत सकारात्मक त्यांचा प्रतिसाद आला नाही तर दोन तारखेनंतर तीन किंवा चार जून रोजी नगरपालिकेला जे भाजी मार्केट बांधलंय त्याच्या पार्किंगसाठी किंवा गाडी ये जा करण्यासाठी जी जागा आवश्यक आहे तेवढी जागा नगरपालिका आपल्या ताब्यात घेईल. उर्वरित जागा ही मिनीडोरच्या साठी राहणार आहे.
या अगोदर सकाळी अकराच्या सुमारास विक्रम मिनीडोअर चालक मालकांनी पेण नगरपालिकेसमोर ठिय्या आंदोलन केला. यावेळी माजी नगरसेवक समीर म्हात्रे, विजय पाटील, नंदा म्हात्रे यांनी मार्गदर्शन केले. तर गर्जा रायगड सात संवादचे संपादक संतोष पाटील यांनी विक्रम मिनीडोअर स्थानकाच्या थांब्याची कायदेशीर बाब काय आहे याबाबत मार्गदर्शन केले. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.